ग्रामीण व शहरी भागातील पत्रकार जे अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत, मात्र त्यांना अधिस्वीकृती ओळखपत्र नाही, अशा सर्व पत्रकारांची नोंद शासन दरबारी करण्यात यावी या मागणीचे निवेदन पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या नांदगाव खंडेश्वर तालुका शाखेच्या वतीने देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना तहसीलदार यांच्या मार्फत देण्यात आलं. ज्या पत्रकारांना शासनाने अद्यापही अधिस्वीकृती दिली नाही, परंतु गेल्या 10 वर्षापेक्षा जास्त काळापासून शहरी आणि ग्रामीण भागामध्ये जे पत्रकार पत्रकारिता करीत आहेत, अशा सर्वच पत्रकारांची शासनाने शासन दरबारी नोंद करावी. याबाबत अनेकदा शासनास आणि सर्व लोकप्रतिनिधींना वेळोवेळी निवेदने देण्यात आली. याकरिता संघटनेच्या वतीने Amravati येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा सुद्धा काढण्यात आला होता. तरीही पत्रकारांच्या मागणीची दखल घेतल्या गेली नाही. त्यामुळे देशाच्या प्रथम नागरिक म्हणून माननीय राष्ट्रपती महोदयांनी जातीने लक्ष देण्याची मागणी या निवेदनामधून करण्यात आलेली असून ही मागणी मान्य न झाल्यास याविरुद्ध तीव्र अशा स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने तहसीलदार यांचे मार्फत निवेदनामध्ये देण्यात आलेला आहे. यावेळी निवासी तहसीलदार बबन राठोड यांना पॉवर ऑफ मीडियाचे Amravati विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांच्या नेतृत्वामध्ये निवेदन देण्यात आलं. यावेळी तालुकाध्यक्ष श्रीपाल सहारे, सचिव पवन ठाकरे यांचेसह निकेत ठाकरे, अरुण बनकर, नितेश कानबाले, संदेश ढोके, अनिकेत शिरभाते, उमेश चव्हाण, आकाश कटक तलवारे, प्रदीप रघुते, गणेश माटोडे, सागर गावनेर, प्रशांत झोपाटे, विनेश बेलसरे, योगेश राऊत, अंकुश निमनेकर, देविदास गाडेकर, गजानन भस्मे, विजय नाडे, गोकुल खोडके, रमेश गंजीवाले, प्रमोद देशमुख इत्यादी पत्रकार यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.